आठव्या वेतन आयोगाच्या प्रतीक्षेत असणाऱ्या सरकारी कर्मचाऱ्यांसाठी एक अगदीच महत्त्वाची अपडेट समोर येत आहे. खरे तर सोळा जानेवारी दोन हजार पंचवीस रोजी केंद्रातील मोदी सरकारने आठव्या वेतन आयोगाच्या स्थापनेला मान्यता दिली. सध्याचा सातवा वेतन आयोग हा एक जानेवारी दोन हजार सोळा रोजी लागू झाला आणि दर दहा वर्षांनी नवा वेतन आयोग लागू होत असल्याने एक जानेवारी दोन हजार सव्वीसपासून आठवा वेतन आयोग लागू होणे अपेक्षित आहे. मात्र अजून आठवा वेतन आयोग तयार झालेला नाही आणि टी ओ आर म्हणजेच संदर्भ अटी निश्चित केल्या गेलेल्या नाहीत. मात्र येत्या काही दिवसांनी आठव्या वेतन आयोगाच्या समितीची स्थापना होणार आहे. अध्यक्षांची आणि सदस्यांची नावे जवळपास अंतिम झाली आहेत. मात्र अजून अध्यक्ष आणि सदस्यांची नावे अधिकृतरित्या जाहीर करण्यात आलेली नाहीत. पण लवकरच हे सुद्धा काम पूर्ण होणार आहे आणि त्यानंतर नव्या आठव्या वेतन आयोगाचे आयोगाचा कामकाजाला सुरुवात होईल. आठवा वेतन आयोग लागू झाल्यानंतर केंद्रीय कर्मचारी आणि पेन्शनधारकांचा पगार मोठ्या प्रमाणात वाढणार आहे. पण आठव्या वेतन आयोगाच्या प्रतीक्षेत असणाऱ्या सरकारी कर्मचाऱ्यांची चिंता वाढवणारे बातमी समोर होता. आठव्या वेतन आयोगाला होणार उशीर. आतापर्यंत केंद्र सरकारने आठवा वेतन आयोग तयार केलेला नाही. सहसा दर दहा वर्षांनी नवीन वेतन आयोग लागू केला जातो. सध्याचा सातवा वेतन आयोग एक जानेवारी दोन हजार सोळापासून लागू झाला होता. सध्याचा वेतन आयोग हा एकतीस डिसेंबर दोन हजार पंचवीस रोजी समाप्त होणार आहे आणि अशा परिस्थितीत असे मानले जात आहे की पुढील आयोग दोन हजार सव्वीसपासून प्रभावी ठरू शकेल. परंतु अद्याप आठवा वेतन आयोग स्थापित झालेला नाही. सूत्रांनी दिलेल्या माहितीनुसार आठव्या वेतन आयोगाच्या स्थापनेतील सर्वात मोठा अडथळा म्हणजे टी ओ आर. वास्तविक टी ओ आर अंतिम होईपर्यंत कमिशन तयार होऊ शकत नाही किंवा तो आपला अहवाल तयार करण्याचे काम सुरू करू शकत नाही. असे सांगितले जात आहे की यावेळी टी ओ आर तयार करण्यास अधिक वेळ लागत आहे. यामुळे आठव्या वेतन.
आयोगाच्या अंमलबजावणीला सुद्धा उशीर होण्याची शक्यता आहे. आठवा वेतन आयोग कधी स्थापित होणार? आठव्या वेतन आयोगाच्या समितीच्या स्थापनेला उशीर होत आहे. त्यामुळे साहजिकच आठवं वेतन आयोगाच्या शिफारशी लागू होण्यास सुद्धा वेळ लागणार आहे. जाणकार लोकांनी दिलेल्या माहितीनुसार जर समजा दोन हजार पंचवीसच्या शेवटी आठव्या वेतन आयोगाच्या समितीची स्थापना झाली, तर या समितीला शिफारशी तयार करण्यासाठी, रिपोर्ट तयार करण्यासाठी किमान पंधरा महिने लागू शकतात आणि जास्तीत जास्त अठरा महिने लागू शकतात. यानुसार आठव्या वेतन आयोगाचा रिपोर्ट हा सरकारकडे दोन हजार सत्तावीसमध्येच येईल असे बोलले जात आहे. म्हणजेच आठवा वेतन आयोगाची अंमलबजावणी दोन हजार सत्तावीसमध्ये होणार आहे, पण हा आयोग एक जानेवारी दोन हजार सव्वीसपासूनच लागू राहील. मित्रांनो, ही बातमी गुगलवरून सर्च करून घेण्यात आलेली आहे. आपण जर नवीन असाल तर चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सर्वात महत्त्वाचं सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.